कवितेचे शीर्षक कुपोषण. खेड्यापाड्यात, डोंगरदऱ्यात कोवळ्या मुलांची रोजच निघते वरात. खेड्यापाड्यात, डोंगरदऱ्यात कोवळ्या मुलांची रोजच निघते वरात. भूकबळीने या देहाचे स्मशानात, भूकबळीने या देहाचे स्मशानात केविलवाणी रडताना ऐकू येतो त्यांचा आवाज. आरोग्यापासून वंचित हे, आरोग्यापासून वंचित हे, कधी गेलेच नाही कुणाचे लक्ष येथे. मातेस मिळाल्या नाही कधी लोहच्या गोळ्या, मातेस मिळाल्या नाही कधी लोहच्या गोळ्या, त्या तर निरक्षर, काय करणार झाडाप्रमाणे मुक्या, झाडाप्रमाणे मुक्या. रेशनाचे ट्रक येतात पोते भरून, रेशनाचे ट्रक येतात पोते भरून, पण लोकांचा हिस्सा त्यात मूठ भरून. अपुरे अन्न, अपुरे आरोग्य आणि अपुऱ्या योजना. अपुरे अन्न, अपुरे आरोग्य आणि अपुऱ्या योजना, पण त्याचे वाटपाचे रेकॉर्ड मात्र याद्या भरून. लाखो चिमुकल्यांची रिकामी खडगी, लाखो चिमुकल्यांची रिकामी खडगी, कणा अभावी गेले जीवन दगडी. लाखो चिमुकल्यांची रिकामी खडगी, कणा अभावी गेले जीवन दगडी. या सर्वांना जबाबदार कोण? या सर्वांना जबाबदार कोण? नमस्कार, मी संतोष पावरा. 2017 साली माझं डोल नावाचं कविता संग्रह प्रकाशित झालं आणि त्या कविता संग्रहातील कुपोषण नावाची जी कविता आहे, ती आता 2025च्या सिलेबस म्हणजे कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव BAच्या प्रथम वर्षासाठी अभ्यासक्रमात लागली आहे. साधारण ती कविता मी ज्यावेळेस MSW करीत होतो, त्यावेळेस ती लिहिली. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठमध्ये जी कविता लागली कुपोषण, त्याच्याने एक सातपुड्यातील किंवा सामाजिक प्रश्नाला जो मान देण्यात आलेला आहे किंवा त्याच्यावर जी चर्चा, त्याची संवेदनशीलता, सामाजिक बाण या दृष्टिकोनातून ती जी कविता अभ्यासक्रमासाठी लागली आहे, तर त्याबद्दल मी आभार मानेल कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचं. आणि अशीही अपेक्षा करेल की सातपुड्यामध्ये आजही अनेक आदिवासी लिहित आहे, विविध समस्यावर असेल किंवा आदिवासी अस्तित्वावर असेल, तर अजूनही अनेक साहित्यिक आहेत, नवोदित कवी लेखक आहे, त्यांचेही साहित्य या अशा विविध विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमात घ्यायला हवे अशी एक अपेक्षा मी व्यक्त करेल. याच दृष्टिकोनातून आदिवासींना प्रोत्साहन मिळेल, अजून अनेक आदिवासी लिहितील असं मला वाटतं.